नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काजूची भाजी कोलंबी घालून कशी बनवतात ती बघणार आहे. कोलंबी घालून रस्सा भाजी आपण करणार आहे त्याची. जे कोवळे काजू फेब्रुवारी मार्चमध्ये महिन्यामध्येच यायला सुरुवात होते, म्हणजे पिकाच्या आधी जे बनतात हिरव्या कलरचे गर असतात ते तेव्हा काढतात. त्याला काजू गरांपासून आपण आज काजूची भाजी बनवणार आहे, रस्सा भाजी. चला तर मग काजूची भाजी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. काजूची भाजी करायला हे हिरवे काजू घेतले, मग हे उकळत्या पाण्यात घालून मी ह्याची सालं काढून घेणार आहे. ह्याची उकळत्या पाण्यात टाकून मी त्याची सालं काढून असे दोन तुकडे करून घेतले. कोवळे काजू आहेत, ह्याची भाजी करायची आपल्याला. त्याच्यासाठी हे मी कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे. कांद्या खोबऱ्याच्या वाटणची लिंक पाहिजे असेल तर माझ्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ती जाऊन तुम्ही चेक करा. त्या ग्रेव्हीमध्ये आपण बनवणार आहे. ही कोलंबी घेतलेत दहा एक, त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं आहे मी. हा एक बटाटा घेतला आहे मोठा, कापून धुवून मी पाण्यामध्ये टाकून ठेवला आहे, म्हणजे काळा पडत नाही म्हणून पाण्यात टाकून ठेवायचा. एक टॅमॅटो घेतला आहे मोठा. हे चार पाच लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या चेचून घालायच्या आहेत फोडणीला घालताना. एक कढीपत्त्याची सात आठ पाने आहेत आणि ही अर्धी कैरी घेतली मी. आता कैरीचा सीझन आहे म्हणून कैरी आली आहे म्हणून कैरी घेतली आहे. कैरी नसेल तर तुम्ही कोकम घालू शकता, कोकम चिंच काही घालू शकता. आणि लाल तिखट हळद वगैरे घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवले, त्यात मी एक चमचा तेल टाकते. तेल आपलं चांगलं तापलं आहे, त्यात लसूण टाकूया. लसूण लाल व्हायला द्यायचे चांगली. कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे. लसूण लाल झाल्यावर त्याच्यावर टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकल्यावर जरा झाकून ठेवायचं एक मिनटं, म्हणजे टॅमॅटो आपला चांगला नर टॅमॅटो छान आपला नरम झाला आहे. थोडा स्मॅश करूया जरा. आता ह्याच्यातच आपल्याला मसाले घालून घ्यायचे. हा माझ्याकडे मोठा चमचा आहे म्हणून मी अर्धा चमचा घालते गरम मसाला. एक चमचा लाल तिखट घालते, एक ते थोडं जरा घालते अजून, लहान चमचा आहे म्हणून. मिक्स करायचं आहे. हळद मी कोलंबीला लावून घेतली आहे म्हणून ह्याच्यात नाही टाकत आहे. छान मसाले एक मिनटं परतून घ्यायचे आहेत. छान आपला मसाला परतला आहे. आता त्याच्यात हे वाटण टाकते मी वाटलेलं ग्रेव्हीसाठी, ते पण छान एक मिनटं परतून घ्यायचं आहे तेलावर. दोन मिनटं छान आपला मसाला परतून घेतला आहे आपण. आता याच्यात सर्व काजू बटाटे टाकायचे आहेत.
कुकरला लावून एक शिट्टी गेला तरी होतं ते पटकन. बटाटा टाकते आणि कोलंबी पण टाकून घ्यायची त्याच्यावरच. कैरीची फोडं हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता ह्याच्यात पाणी टाकते. मसाल्याचं भांडं धुवून टाकते पाणी मी. शिजण्या एवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये, अजून लागेल याच्यात पाणी, कारण आपल्याला बटाटा शिजवायचा आहे, काजू पण शिजवायचे. पाणी घातलं याच्यामध्ये मी. आता आता एक उकळी काढून झाकून ठेवायचं आहे आणि ते शिजेल. छान आपली भाजी शिजली आहे, सर्व शिजलं आहे. काजू, बटाटा, कोलंबी पण छान शिजली आपली भाजी. कोथिंबीर घालून सर्व करूया. कोथिंबीर आणि मीठ घालून सर्व करूया. कशी वाटली काजू, बटाटा आणि कोलंबी घालून केलेली आपली काजूची भाजी, आंबट अशी कैरी घालून केलेली, कमेंटमध्ये मला नक्की कळवा.